दत्तक घ्यावा या याचा अर्थ हा समाज आणि हा परिसर सुजलाम सुफलाम व्हावा. या ठिकाणी विशेष म्हणजे हा भक्तीचा सोहळा साजरा होत असताना या गावचे सुपुत्र श्री <clears throat> तुकारामजी नेहरकर यांनी आजचा महाप्रसाद देत असताना सर्व समाजासाठी हा भावनेचा, श्रद्धेचा, आवडीचा आणि प्रेमाचा विषय या सर्व समाजाचं कल्याण आणि म्हणून ग्रामस्थांनी अतिशय अट्टहासाने एक साहेबांकडे याचना केलेली आहे की आमचं पाणी कधीच संपतं तेव्हा हे पाणी फक्त कुकडीचं पाणी आमच्या धरणात यावं. या प्रसंगी या परिसराची आणि ग्रामस्थांची ही एवढीच मागणी अतिशय पोटतिडकीची आहे. आपण अतिशय सर्व समाजाला चौकडून सर्व बाजूने स्पर्श केला ताई, धन्यवाद. <clears throat> साहेब आपल्या मनोगतामध्ये सर्व पुढचा भाग ठेवणारच आहेत, तेव्हा अतिशय शिस्तीत शांततेत माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.